हाय गाईस, गाईस नमस्कार गाईस. मला आशा आहे तुम्ही चांगले असाल, चांगलेच राहील. तुमच्या माझ्या न्यू ब्लॉग सांगत आहे. तर गाईस आज आपण गाईस खूप दिवसांनी गाईस ब्लॉग स्टार्ट करत आहे. आता गाईस सकाळच्या आदल्या गाईस दहा वाजल्यात सगळ्यांना गाईस गुड मॉर्निंग गाईस. मी दहा वाजता गाईस सकाळी गाईस साडेपाचलाच उठलेली गाईस चॅलेंज जाय जायसाठी. आता तर माहीत सकाळी गाईस कधीच झाले, आता वाजले सकाळचे दहा. तर चला गाईस तुम्ही भेटतो पुढे. हा गाईस मला गाईस भरपूर गाईस भूक लागली म्हणून गाईस मी घेतले मॅगी खायला. गरमागरम गाईस मॅगी आहे, बघू शकता गाईस खूप म्हणजे खूप गाईस गरम आहे बघा, खूप गाईस गरम आहे. आणि चम्मच बघा गाईस कुठला घेतले. <laughs> चला गाईस मला एक खाऊन झाल्यावर भेटतो. हा तर गाईस आता गाईस दोन तीन दिवस गाईस साफसफाई चालू होती ना, तर त्यावर तर गाईस मी काही ब्लॉग तर गाईस काही घेतला नाही. पण आता गाईस बघा इथे काही तुम्हाला काहीतरी नवीन काहीतरी वाटेल. बघा इथे गाईस पहिला होता गाईस कपाट, तो गाईस कपाट ही जागा चेंज केली दाखवतो तुम्हाला. आणि यो ड्रेसिंग टेबल गाईस कुठे होता, इकडे होता, आणि याची जागा इकडे केली आता. हा सोप्याची जागा, सोप्याची जागा ही हायतीच आहे. म्हणजे आता मी सोप्यावर उभा आहे ती हायतीच आहे जागा, म्हणजे फक्त चेंज केली ही जागा. आता याची रूम थोडी मोठी सुद्धा गाईस वाटते. तरी गाईस बघा गाईस आम्ही सोपाई बाईस सगळ्या खोलले ना, तर रूम भरपूर गाईस मोठी वाटत होती. हा तर गाईस मी आता गाईस गेलतो गाईस धाब्यावर, आणि धाब्यावर गाईस मी गाईस जाईची फुलं आणल्यात, दोन आणल्यात गाईस, इतकी इतकी मोठी आल्यात बघा. बोलून फायदाच नाही, तुम्ही एकदा बघशाल ना तुम्ही बोलशाल भरपूर मोठे आहेत. पण गाईस तुम्ही कोणी बघले असेल तर गाईस याच्यावरून गाईस मोठी बघली असेल तर प्लीज गाईस कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, तुम्हाला दाखवतो या. हा गाईस तुम्हाला गाईस व्हिडिओमध्ये एकदम गाईस छोटी गाईस फुलं वाटली गाईस जाईची फुलं, पण नॉर्मल जाईची फुलं इतकी इतकी असतात, ती इतकी इतकी आहेत, समजा इतकी इतकी एक एक फुलं आहे, अशी अजून थोडा गाईस मोठा होता होते. हा तेच तो झाड गाईस इतका काही मोठा नाही, म्हणजे तुम्हाला दाखवतो इथून गाईस इतका मोठा असेल गाईस, मला वाटते इत इतकाच मोठा असेल. आणि तो उंच असेल एवढा, ते त्याच्यावर गाईस थोड्या म्हणजे दोन नाही गाईस आली अशी भरपूर गाईस फुलं आल्यात, पण इतकी गाईस मोठी झाली नाही. ते उद्या परवा होतील याचे थोडी मोठी होतील गाईस, ते थोड्या अजून गाईस कल्यात तेच. हा ते गाईस आता गाईस मी गाईस हॉलमध्ये आले गाईस, मला दाखवतो गाईस अजून एक गाईस गोष्ट. गाईस हे सोफा, हे सोफा गाईस इथे होता, आणि आणि यो एक सोफा इथे होता, म्हणजे हाय तिथं आहे खाली गाईस इकडे सरकवले. आणि इथे गाईस आपला गणपती बाप्पाचा गाईस टेबल असते ना, इथे गाईस गणपती बाप्पा इथं बसतात गाईस गणपती बाप्पा. हा इतकाच गाईस गणपती बाप्पाचा आपला टेबल येईल गाईस. हा ते गाईस आता आपण जाऊ गाईस धाब्यावर जाऊया. मला एक धाब्या गाईस गेला एक तुम्हाला भेटतो.
बाबा. हा तर गाईस तुम्ही बघलात गाईस, दाबा गेलतो गाईस, किती गाईस जोरात गाईस पाऊस आलता, बोलून फायदाच नाही गाईस. भरपूर गाईस जोरात गाईस पाऊस आलता. तर जवळजवळ गाईस दहा ते पंधरा मिनिटं जोरात राहिला गाईस पाऊस. नंतर गाईस लगेच. हा तर गाईस आता गाईस आपण जाऊ गाईस टेरेस गाईस, टेरेस गाईस टेबल आहे तो गाईस आणायचा आहे, आपण त्याच्यावर गाईस गणपती बाप्पा ठेवतो. आता गाईस मक्कर सुद्धा गाईस आलेला आहे, म्हणजे जॉईंट नाही केली गाईस, जॉईन करा उद्या का परवा येतील. आता आजची तारीख गाईस तीन तारीख आहे, तर पाच तारखेला येतील मला वाटते, च्या उद्या पण येऊ शकता. आज आलं तर जॉईन करा, पण टेबलच नव्हता आणलं, त्याच्यावर आपण मखर ठेवतो, तुम्हाला दाखवतो या गाईस. हा तर गाईस आता गाईस टेबल सुद्धा गाईस आणलेलं गाईस खालती, जर जॉईंट सुद्धा गाईस तर केला आहे, भरपूर गाईस वजन आहे टेबल, म्हणजे भरपूर म्हणजे गाईस भरपूर वजन आहे. तुम्हाला दाखवतो, त्याच्यावर मखर सुद्धा ठेवले गाईस. मखरी गाईस कलर येतो एकच नंबर गाईस वाटते, तुम्हाला दाखवतो या. हा तर गाईस आता गाईस टेबल सुद्धा गाईस आणले, त्याच्यावर गाईस मखर सुद्धा ठेवलेलं गाईस, बघू शकता. अजून मखर ते जॉईंट काय केली नाही, बघू शकता. आता नीट काही तुम्हाला काही समजणार नाही, लावला डेक आपण दाखवू तुम्हाला. कलर गाईस एक नंबर वाटते गाईस, लाईटीवर अजून मारते दिसते गाईस कलर. ओम बघा मस्त वाटते. हा तर गाईस आजचा गाईस आपला गाईस दुसरा दिवस आहे गाईस. आता वाजले गाईस पावणे पाच वाजलेत गाईस संध्याकाळचे. आता गाईस पूर्ण दिवस काय गाईस मी ब्लॉग तर गाईस काही शूट नाही केला. मी शाळेतून गाईस कधी चालतो म्हणजे तरी नऊ वाजता आलतो का नऊ साडेनऊला आलतो गाईस शाळेतून. आज थोडी जास्तच लवकर सुटलेल. आता तर गाईस दाखवतो गाईस बाहेर थोडा गाईस पावसाने केली गाईस कालोख तुम्हाला दाखवतो या. हा तर गाईस पावसाने गाईस इतका गाईस नाही गाईस काय कालोख केला गाईस बघू शकता. जास्त गाईस कालोख केला, थोडासा केलं गाईस पावसाने कालोख. बघा बघा गाईस जास्त गाईस पावसाने कालोख नाही केला. हा तर गाईस आजची गाईस तारीख आहे गाईस चार तारीख आहे आणि गाईस आपण ब्लॉग गाईस तीन तारखेला गाईस शू शूट करायला घेतलेला. आजची तारीख चार आहे आणि गणपती गाईस आपण आणू गाईस सहा तारखेला आणि सात तारखेला गाईस बसतील म्हणजे गणपती बाप्पाची गाईस सात तारखेला आपण पूजा करू. त्याच्या गाईस नक्की गाईस मी ब्लॉग शूट करीन. आता राहिल्यात बघ किती दिवस बाकी, आजचा एक पकडून दोन तीन तीन दिवस फक्त गाईस गणपतीला राहिल्यात गाईस बाकी. हा तर गाईस आता तर गाईस गणपती बाप्पाला गाईस यायला गाईस तीन दिवस फक्त गाईस बाकी आहेत. खूपच गाईस खुश आहे गाईस मी गाईस गणपती बाप्पा गाईस तीन दिवसानंतर गाईस आपल्या घरी येतील, खूप भारी वाटते गाईस. आणि गाईस माझ्या गाईस गणपती बाप्पाचा गाईस फोटोसुद्धा गाईस तुम्हाला इथं साईडला येणार गाईस फोटो. तो गाईस मी गाईस पूर्ण डायरेक्ट गाईस तुम्हाला दाखवणार ना गाईस, तुम्हाला एक थोडा गाईस थांबायला लागेल गाईस, तुम्हाला एक बघायला वाटतं गाईस सात तारखेला एक आपला गणपती बाप्पा गाईस आपण दाखवू गाईस पूर्ण गाईस रिव्हील करू गाईस गणपती बाप्पा.
आता ना लाईक सात तारखे तुम्हाला बघायला भेटेल, पण साईडला तुम्हाला फोटो येत असेल. मस्त फोटो आहे माझ्याकडे. मी तर मी बघायला गेलो तर गाईस मी काढलेलं गाईस फोटो, मी बघला असेल तुमच्या साईडला येतच असेल गाईस फोटो. हा ते गाईस मागच्या वर्षी गाईस गणपती बाप्पा होते गाईस, पाच दिवस होते गाईस ना. आपण या वर्षी गाईस दहा दिवस असणार गाईस. तुम्हाला गाईस मी प्रयत्न करेन गाईस दहाचे दहा दिवस गाईस मी ब्लॉग शूट करायचा आणि तुमच्या गाईस पोचवायचा. माझा गाईस प्लॅन आहे गाईस मी दहा दहा दिवस गाईस मग रोजचे गाईस मी ब्लॉग टाकेन आणि रोजचे गाईस शूट करेन गाईस. खूप म्हणजे खूप गाईस मी मजा करणार गाईस गणपती आणि गाईस तुम्हाला पण दाखवणार गाईस खूप किती मजा करू आणि किती नाही करू गाईस मजा. तर चला गाईस वाटतं पुढे. हा तर गाईस आज तर गाईस काय मखर तर गाईस आपली काय जॉईन नाही केली बघू शकता, हाय तशीच आहे गाईस बघू शकता. खालती अर्ध गाईस मखरचं अर्ध म्हणजे पाटण आणि वरती गाईस अर्ध बघू शकता. आज तर गाईस पप्पा गाईस केलं गाईस मखराला गाईस फोन. आता ते बोलले बघू गाईस रात्री आलं तर आलं रात्री ते ते पण गाईस मी दाखवीनच गाईस. पण गाईस आपला गाईस ब्लॉग तर गाईस खूप लेट होते ना गाईस, म्हणून गाईस मी प्रयत्न करीन दुसरा गाईस मिनी ब्लॉग आपण गाईस प्रयत्न करीन गाईस मी त्या मिनी ब्लॉग गाईस शूट करेन याच्यासाठी स्पेशल दाखवासाठी तुम्हाला गाईस. नाही तिकडे गोष्ट गाईस लाईटिंगसुद्धा गाईस भरपूर आहे बघू शकता. मी गाईस सगळी गाईस लाईटिंग लावायची आहे मखरावरती गाईस लाईट आपण सोडतो. तुम्हाला गाईस तेव्हाच गाईस बघायला भेटेल कसं गाईस काय काय होणार आहे. हा तर गाईस बाहेर तर गाईस भरपूर काय आता ऊन आले गाईस. ब आता आलं संध्याकाळी गाईस पाच वाजून आलं गाईस, पाच मिनटं तेव्हा पाच वाजून पाच मिनटं आलं गाईस. बाहेर तर गाईस भरपूर गाईस ऊन आले, तुम्हाला दाखवतो या. बघा गाईस किती तर गाईस ऊन आले. मगाशी गाईस तुम्हाला बोललेलं गाईस मस्त गाईस पावसाने गाईस केलं तर कालोख, पण गाईस कुठे बघा ऊन बघा गाईस किती आले. हा तर गाईस आजचा आपला ब्लॉग गाईस इथेच एंड होत आहे. तुम्हाला ह- आवडला असेल तर गाईस चॅनल लाईक चॅनल लाईक सबस्क्राईब सुद्धा गाईस करून जा, विसरू नका गाईस. लास्टला गाईस चॅनल सबस्क्राईब सुद्धा गाईस करा. तुम्हाला गाईस भारी भारी गाईस ब्लॉग बघायला भेटतील आपल्या चॅनलवर गाईस, नवीन नवीन गणपती बाप्पाचे बघायला भेटतील गाईस ब्लॉग. इतका दूर बाय बाय.